शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज उशीर झालेला आहे. ॲक्च्युली लिलाव उशिरा होणार आहे असं बोलण्यात आलं होतं, त्याच्यामुळं मी उशीर आलो. कोणा
साडे पंधराशे रुपये, साडे पंधरा, साडे पंधरा,
साडे पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे. आज लिलाव उशीर होणार आहे असं कळाल्यामुळं मी उशीर आलो होतो. तर आज आवक किती आहे कोणीतरी कमेंट करा. आवक काय आहे माहीत नाही. साडे पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे इथं.
साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे तिकट भी नहीं लग रहा किधर भी. साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा,
राजेंद्र नमस्कार. सत्तर गाडी कन्फर्म. बाळू नमस्कार. हर्षद म्हणत आहेत पन्नास गाडी, राजेंद्र म्हणत आहेत सत्तर गाडी. नेमकं किती गाड्या आहेत माहीत नाही. आज उशीर आलेला आहे, मी स्वतः उशीर आलेलो आहे. लिलाव आपल्या वेळेवर झा चालू झालेला आहे, कारण शनिवारी असं सांगितले होते की मीटिंग असल्यामुळं सोमवारचा जो लिलाव आहे तो उशिरा सुरू होईल असं सांगितलं होते, बारा वाजेपर्यंत सुरू होईल. पण त्याच्यामुळं त्या चक्करमध्ये मी पण उशीर आलेला आहे. ठीक आहे, असो. साडे पंधराशे रुपये आता हा बाजारभाव गेलेला आहे. कोणी म्हणते सत्तर गाड्याची आवक आहे, कोणी म्हणते पन्नास गाड्यांची आवक आहे. आवक माहीत नाही, बघूया. हा पंधराशे रुपयाचा बाजारभाव दाखवतो मी तुम्हाला. पंधराशे पन्नास गेलेला आहे. दिशा भोसले नमस्कार. भोसले मालक. मारुती दाखवतो दोन मिनिटं. हा कांदा बघा, कांद्याची साईज बघा. कांद्याला साईज आहे, व्यवस्थित आहे, पण निवड जरा लहान मोठी आहे.
क्या बघा ये घेतलं.
पंधराशे पन्नास लहान मोठी निवड आहे. ठीक आहे, बघूया पुढचा बाजारभाव बघूया. पंधराशे पन्नास रुपये गेलेला आहे. आज बाजारभाव काय जातोय बघूया. ओ शेट एक मिनिट सर का. पांढरा कांदा पण मी दाखवतो, दोन मिनिटं थांबा. पांढरा कांदा दाखवणार आहे शंभर टक्के. तिकडे समोरच पांढरा कांदा लिलाव चालू आहे. ओके, इथला लिलाव झालेला आहे. चला पांढरा कांद्याकडे जाऊया.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये.
शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा विचारत होता तुम्ही, नवीन कांदा आहे हा हजार रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. गोल्टा साईज आहे, नवीन कांदा आहे, लक्षात घ्या. सातशे रुपये लिलाव चालू आहे. नवीन वक्कल फोडलेला आहे,
साडेसात,
माल है, नया माल है, नया माल है.
नवीन माल आहे. नवीन मार्केटचा बाजारभाव आपण बघूया काय जातोय.
पावणे आठ,
शेठ माल है, शेठ माल है.
पौने आठ सौ, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, क्वालिटी, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये ध्यान दे.
क्वालिटी है, क्वालिटी है.
अरे क्वालिटी मज्जू ध्यान दे क्या?
ए ओ मधु शेठ.
मज्जू आठ सौ रुपये ध्यान दे क्या? आठ सौ रुपये, आठ सौ रुपये. यार बालका ಎಂಟುನೂರ ಎಂಟು ಬರ್ತ ನೋಡಿ ಬರೋ.
संतोष गुड मॉर्निंग. बघू शकता तुम्ही, अं, थोडा साईज लहान आहे, गोल्टापेक्षा थोडा लहान आहे. तो आठशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. त्याला चिंगळीसुद्धा आपण अं, म्हणू शकत नाही. तो नवीन कांद्याचा बाजारभाव गेलेला आहे. तो नवीन कांदा दाखवतो मी तुम्हाला, आठशे रुपये. पण कलर आहे कांद्याला. तर शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा अं, बाजारमध्ये दिसत आहे. मला परवा दिवशी तुम्ही कमेंट करून विचारत होतात की नवीन कांदा, तर तुम्ही बघू शकता आठशे रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. आज आपल्याला उशीर झालेला आहे शेतकरी मित्रांनो. लिलाव जवळपास सर्वीकडं संपत आहे. इकडचा बघूया, इथं नवीन लिलावचा लिलाव चालू झालेला आहे. बाराशे रुपये चालू आहे. मुक्कल साईज कांदा आहे हा, बाराशे रुपये चालू आहे. तेराशेच्या पुढं लिलाव जात आहे. मुक्कल साईज कांदा आहे, म्हणजे सरासरी बाजारभाव साडे तेराशे रुपये, साडे तेराशे रुपये पोचलेला आहे. तेराशे सत्तर, चौदाशे पोचलेला आहे. ओके, फायनल चौदाशे रुपये गेलेला आहे हा कांदा. चौदाशे रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. चौदाशे रुपयाचा कांदा मी तुम्हाला जवळ घेऊन दाखवतो, दोन मिनिटं.
चाळीस शेतकऱ्यांनी लाईक केलेला आहे. लाईकला कमी करू नका. हा बघू शकतो आपण, चौदाशे रुपये आत्ता फायनल झालेला आहे. मुक्कल साईज कांदा म्हणून आहे आपण याला सरासरी बाजारभाव भेटलेला आहे. कांदा व्यवस्थित आहे, वाळलेला कांदा आहे. अ, गोल्टा साईज म्हणूया, कारण अ, काही कांदे याच्यामध्ये भरपूर लहान आहेत आणि बरेच कांदे थोडेफार साईजने मोठे आहेत. म्हणजे निवड एक नंबर केलेली आहे. बघू शकता तुम्ही, दिसतोय कांदा व्यवस्थित दिसतोय. सौरभ जातो, मी पांढऱ्या कांद्याकडे जातोय. दोन मिनिटं थांबा बॉस. जालेंद्र बॉस, आज हायेस्ट अजून कळालं नाही आहे, कन्फ्युजन आहे, कारण मी उशिरा आलेला आहे. पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत आपण बघितलेलं आहे आता. बॉस तुम्ही सांगा, सुरुवातीपासून बघितला असाल काय बाजारभाव हायेस्ट गेलेला आहे. माझ्या नजरेत तर पंधराशे पन्नास ते सोळाशे रुपयेपर्यंत गेलेला आहे.
काय बोलो पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पावणे अठरा, अठरा रुपये, अठरा रुपये जाते, अठरा, अठरा, अठरा,
तर आता तुम्ही हायेस्ट बाजारभाव विचारला होता, अठराशे रुपये लिलाव चालू आहे. बघूया अठराशेच्या वर जातोय.
सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा डायमंड, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा जाते, साडे अठरा, साडे अठरा जाते, साडे अठरा,
ए गोट्या, ए गोट्या,
अठराशे पन्नास रुपये लिलाव चालू आहे. अजून लिलाव पूर्ण झालेला नाही आहे, लिलाव बघत राहा. एकोणीसशे रुपये जाईल असा माझा अंदाज आहे. क्वचित बाजारभाव जातोय असं मला वाटतंय. साडे अठराशे रुपये लिलाव चालू आहे.
अठरा पन्नास, अठरा पन्नास, अठराशे पन्नास रुपये करा.
ओके, अठराशे पन्नास रुपये असा फायनल गेलेला आहे. कांद्याला साईज आहे, तुम्ही मी तुम्हाला कांद्याची साईज दाखवणार आहे. अगोदर जरा पलीकडचा बाजारभाव बघूया. साडे अठराशे रुपये गेलेला आहे. ओके, साडे तेराशे रुपये पलीकडचा वक्कल गेलेला आहे. अलीकडचा साडे अठराशे रुपये, साडे तेरा, साडे अठरा. दोन्ही कांदे जवळ घेऊन दाखवतो मी तुम्हाला. व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आज मी स्वतः उशिरा आलेला आहे, कारण सांगण्यात आलं होतं की साडे ते एक मिनटं, साडे तेराशे साडे अठराशे ते ते दोन्ही वक्कल मी दाखवणार आहे. दोन मिनटं थांबा.
तेरा पन्नास, तेरा पन्नास,
तेराशे पन्नास रुपये लिलाव चालू आहे.
तेराशे पन्नास, तेराशे पन्नास रुपये बसू.
ओके, साडे तेराशे रुपये लिलाव झालेला आहे तो एक नंबर वक्कलचा. त्याच्या पुढचा लिलाव बघूया.
छे सौ, सात सौ, साडे
डॅमेज कांदा आहे, सातशे पासून चालू झालेला आहे, साडेआठशे रुपये पोहोचलेला आहे. डॅमेज कांदा आहे.
साडेआठ, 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 साडेआठ करतो यार.
ओके, डॅमेज कांदा पण मी तुम्हाला दाखवणार आहे. साडेआठशे रुपये गेलेला आहे.
बारा, साडेबारा, तेरा, तेरा सर्व जाते, तेरा, तेरा, सव्वा तेरा, साडे साडे तेरा, चौदा सौ रुपये, चौदा जाते, चौदा, सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा जाते, साडे चौदा.
ओ सेठ, वो दस में पांच जीके ना. चार सौ बाईस को सात, चार सौ बाईस को सात.
ओ हजार, ओ हजार, साडे चौदा, साडे चौदा,
हाँ ओ मुसा शेठ, चार चार लिखो, वो आठच पैकेट है.
चौदा पन्नास, चौदा पन्नास,
तर शेतकरी मित्रांनो, सरासरी बाजारभाव आपल्याला सोळाशे रुपयाच्या आत पंधराशे रुपयापर्यंत दिसून येत आहे.
चार चार लिखो तुम और ये सतीश, ये जरा चार बर को ढाई लो.
चौदा पचास, चौदा पचास,
साडे चौदाशे रुपये लिलाव चालू आहे हा.
चौदा पन्नास, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास रुपये,
बाबासाहेब काय म्हणताय?
पंच्याहत्तर, चौदा पंच्याहत्तर, चौदा पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे रुपये जाते, पंधरा, पंधरा जाते, पंधरा, दस रुपये, पंधराशे दहा, पंधराशे दहा जाते हजार, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये, पंधराशे दहा रुपये करा एम बी.
आप्पासाहेब नक्की भेटू. अं, तर मगाशी मी तुम्हाला वक्कल सांगितलं होतं, हा किती गेलेला आहे तेवढं सांगा. हा साडे अठराशे रुपये गेलेला आहे, मला आठवण आहे. तुम्हाला तो वक्कल आठवण आहे का बघू द्या. दोन्ही कांदे मी जवळ घेऊन दाखवणार आहे असं तुम्हाला सांगितलं होतं. हा साडे अठराशे रुपये साईज आहे कांद्याला, पण एक दोन कांदे खराब पडलेले आहेत, डॅमेज कांदे आहेत. एक दोन नाही, भरपूर कांदे आहेत. इकडे बघा, इकडे चार पाच कांदे दिसत आहेत. तिथं एक कांदा सडलेला दिसतोय, तिथं एक कांदा काजळी पडलेला आहे. कांदा मी तुम्हाला याच्यासाठी सांगत आहे की तुम्ही म्हणता परत तुम्ही सगळ्याच कांद्याला नाव ठेवता. अठराशे साडे अठराशे रुपये असा बाजारभाव या कांद्याला भेटलेला आहे. कांदा तुम्ही बघू शकता, असे डागेल कांदे आहेत काही, म्हणजे कांदा आतून चांगला आहे, फक्त वरून हा कांदा खराब दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही इथं कांद्याला साईज मात्र आहे, फक्त वरून एक दोन पत्ती काढलं तर मध्ये कांदा हा चांगला आहे आणि काही कांदे असे सडलेले दिसून येत आहेत. तर असं अठराशे साडे अठराशे रुपये असा बाजारभाव याला गेलेला आहे. मगाशी मी म्हणलं होतं त्या बाजूचा वक्कल साडे तेराशे रुपये काहीतरी हा गेलेला आहे. साईज बघू शकता तुम्ही, हा साडे तेराशे रुपये. आज आपण मग व्हिडिओ लवकर थांबवूया, कारण
तेरा सौ रुपये, तेरा,
अ, कमल आएगा, अपना टाइम आएगा. तेराशे पन्नास रुपये लिलाव चालू आहे. दोन मिनटं.
तेराशे पन्नास रुपये जाते, तेरा पन्नास, तेरा पन्नास, तेराशे पन्नास जाते, तेराशे पन्नास रुपये करा.
पत्ती निघालेला कांदा आहे. तेराशे पन्नास रुपये फायनल गेलेला आहे आणि कलर नाही आहे, तांबडा कलर आहे कांद्याला.
साडेबारा, तेरा, सव्वा तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, पावणे चौदा, तेरा पंच्याहत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा सौ पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, तेराशे ऐंशी रुपये करा एम एम बी.
तेराशे ऐंशी रुपये गेलेला आहे. सरासरी बाजारभाव आहे. त्याच्यापेक्षा साईज पुढं मोठा आहे, तो कसा जातोय बघूया. हा तेराशे ऐंशी रुपये गेलेला आहे. तो चौदाशे ऐंशी पासून लिलाव सुरू झालेला आहे.
पंधरा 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 पंधरा, पंधराशे रुपये जाते, पंधरा हजार जाते, पंधरा सौ, दस, वीस, तीस, पचास, साठ, सोळाशे, सोळाशे रुपये जाते, सोळा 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 करा एम बी.
हा तेराशे ऐंशी गेलेला आहे अगोदरचा लिलाव आणि हा सोळाशे रुपये गेलेला आहे.
सोळा, सोळाशे रुपये जाते शेठ, सोळाशे, सोळाशे, सोळाशे करा एम बी.
हा सोळाशे रुपये गेलेला आहे. हा तेराशे ऐंशी रुपये. मगाशी डॅमेज कांदा, पत्ती निघालेला कांदा आठशे रुपये गेलेला आहे, तो तिकडं आहे. गणेश, आवक बाबतीत अ, अजून कन्फर्म झालेलं नाही आहे, कारण अ, मी स्वतः उशीर आलेला आहे. वीस मिनटं मला उशीर झालेला आहे. तरी काही आपले शेतकरी जे व्हिडिओ बघत आहेत त्यांच्यामार्फत सांगत आहेत की आवक कोणी पन्नास सांगितलं आहे, कोणी सत्तर सांगितलं आहे.
साडेआठ कर भैया. हाँ बोलो, खाली सौ, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, चार सौ, सव्वा चार, साडेचार, पाच सौ, सव्वा पाच, साडेपाच, पौने छे,
पूर्ण डॅमेज कांदा आहे. पिशवी टाकल्याच्या नंतर हे बघू शकता तुम्ही, बारीक बारीक आमच्या सोलापूर इकडं चिरट म्हणतात त्याला, मच्छर काय हे ह्याच्यासारखं आहे, मच्छरसारखं. पिशवी फोडून टाकले, डॅमेज कांदा होता, चारशे रुपये काहीतरी गेलेला आहे.
साडे ग्यारह, बारा, बारा, बारा कर डांगे.
भाव भावसेन यांचा कमेंट आहे, पन्नास गाडी आहेत. ओके, तर डॅमेज कांदा आत्ता लिलाव झालेला आहे, पूर्ण पत्ती निघालेला आहे, खराब आहे. जेव्हा पिशवी फोडून टाकतात तर त्यावेळेस बारीक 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 असे भरपूर, अ, त्याला आपण काय म्हणतो, मच्छर किंवा काय, बघा तुम्ही तुमच्या हिशोबानं ठरवा. हा गेलेला आहे चारशे रुपयाच्या जवळपास.
रघुनाथ दाखवतो मी, थांबा. व्यवस्थित सांगितलं तर व्यवस्थित बोलतो माणूस.
चॅनल कुठला आपला?
माणूस कांद्याला असं बोलल्यावर कोण लक्ष देत नाही. सोलापूर मार्केट आहे.
साढ़े बारह एम एम चलो पाँच सौ पाँच सौ साढ़े पाँच छः छः जाते छः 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 सौ रुपये आती. हाँ, एक हजार ग्यारह बारह साढ़े बारह तेरह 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 ग्राम एम बी. हाँ, चार सौ पाँच सौ छः सौ छः सौ छः सौ ग्राम आती. हाँ, छः सात आठ एक हजार पचास एक हजार पचास एक हजार पचास एक हजार पचास करा आती. हाँ, एक हजार पचास ग्यारह साढ़े ग्यारह साढ़े ग्यारह बारह बारह
अ, जवळपास पांढरा कांदा लिलाव संपलेला आहे असं वाटत आहे. पांढरा कांदा जवळपास अ, तिकडं एक एक दोन वक्कल चालू आहेत, पण अ, आपल्याला महत्त्वाचा हा हा बाजारभाव बघायचा आहे, कारण अ, चांगला कांदा इथं दिसून येत आहे आणि कांद्याची क्वालिटी पण एक नंबर आहे, साईज पण एक नंबर निवड केलेली आहे. तो कांदा मी तुम्हाला दाखवतो. हा कांदा बघू शकता तुम्ही, साईज व्यवस्थित आहे, कांदा कलर आहे. काय बाजारभाव जाईल हा? अठराशे पर्यंत जाण्याची शक्यता आहे, अठराशे ते दोन हजार. पण इकडं लिलाव येणार आहे का माहीत नाही. मी तुम्हाला लांब घेऊन दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल, जवळजवळ असल्यावर लक्षात येणार नाही. तर इकडं जे उजव्या साईडला जे वक्कल आहेत, कांदे भरपूर मोठे आहेत, कलर कांदे आहेत आणि इकडं डाव्या साईडला चालू आहे लिलाव. तोपर्यंत मी अगोदरच जाऊन थांबतो, बघूया तिथला कांदा लिलाव होईल का.
साडेसात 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 करा आती. साडे चौदा साडे चौदा पंधरा साडे पंधरा साडे पंधरा साडे पंधरा
बद्री हायेस्ट आपण साडे अठराशे रुपयेपर्यंत बघितलेला आहे, तो क्वचित आहे साडे अठराशे.
पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर
शशिकांत यांचा कमेंट आहे, शशिकांत साबळे.
सोळाशे रुपये सोळाशे रुपये जाते सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये सोळाशे रुपये वगैरे.
ओके, चांगला माल माल आहे, डॉलर कांदा आहे, व्ही आय पी कांदा आहे. जेवढं तुम्ही या कांद्याच्या बाबतीत चांगलं बोलसाल तेवढं कमी आहे. बाजारभाव बघू काय जातोय. कलर कांदा आहे, डॉलर कांदा आहे, साडे अठराशे रुपये चालू आहे. मी काय आता बोलणार नाही, तुम्ही ऐका.
साडे अठरा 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 साडे अठरा, साडे अठरा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये.
आतापर्यंतचा हायेस्ट बाजारभाव आपल्याला एकोणीस रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. फक्त आजचा कांदा क्वालिटी आहे, कलर आहे, व्ही आय पी आहे, सुपर गोळा कांदा आहे. कांद्याला आपण कशाही प्रकारे कमी बोलू शकत नाही. कांदा मी जवळ घेऊन दाखवणार आहे. तो एकोणीसशे रुपये गेलेला आहे. हा दोन हजार रुपये किंवा एकोणीस रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. बघूया काय जातोय. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा आणि लाईक करत चला.
सोळा, साडे सोळा, सतरा, सतरा, साडे सतरा, साडे सतरा, अठरा, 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 सव्वा अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा,
बापू प्रशांत आप्पासाहेब आवाज येतोय?
साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा,
जालेंदर आवाज येतोय?
साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, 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 माल चला एकोणीस,
आप्पासाहेब धन्यवाद. काय बीट चालू आहे? लिलावची बीट काय चालू आहे? बोली काय चालू आहे?
एकोणीस, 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 एकोणीस,
योगीराज बरोबर, धन्यवाद. एकोणीस रुपये चालू आहे. व्यापाऱ्यांचं जे कांदे घेत आहेत त्यांचं म्हणणं आहे की कांदा लहान मोठा पडलेला आहे. तुम्ही बघू शकता, तुम्ही कोणी मोठा कांदा निवड करून धरलेला आहे, कोणी लहान कांदा निवड करून धरलेला आहे हातामध्ये.
एकोणीस, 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 एकोणीस,
ओके, दुसरी पिशवी फाडायला सांगितलेले आहेत. एकोणीस रुपये बाजारभाव चालू आहे. त्याच्या पलीकडचा जो लिलाव झालेला आहे तो पण एकोणीस रुपये झालेला आहे.
एकोणीस, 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 एकोणीस,
बरोबर आहे, बरोबर
एकोणीस, एकोणीस, एकोणीस,
योगीराज, बरोबर आहे.
एकोणीस.
बघूया फायनल काय जातोय, बघूया. एकोणीस रुपये चालू आहे, अजून फायनल झालेला नाही आहे.
लहान कांदे कोणी निवडून हातामध्ये धरलेला आहे, मोठे कांदे साईज पकडलेले आहेत. एकोणीस रुपये चालू आहे. बघूया फायनल काय जातोय. लहान कांदे पडलेत म्हणून अठरा रुपयापासून सुरू करा असं बोलण्यात येत आहे, पण कांदे व्यवस्थित आहे, कलर आहे म्हणून एकोणीस रुपयाच्या वर जाण्याचा प्रयत्न चालू आहे. बघूया.
सतरा सतरा साडे सतरा साडे सतरा
ओके, शेवटी साडेसतरा रुपयापासून परत चालू झालेला आहे लिलाव.
सव्वा अठरा सव्वा अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा
नवीन कांदा आहे जुना आहे? जुना आहे ना?
साडे अठरा
साडे अठरा रुपयापर्यंत चालू आहे. जुना कांदा आहे हा, नवीन नाही. बघू शकता तुम्ही, जो जे कांदे घेणारे व्यापारी आहेत ते म्हणत आहेत निवड साईज लहान मोठी पडलेली आहे. ओके, साडे अठराशे रुपये फायनल होईल असं मला वाटतंय.
साडे अठरा एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये करा.
ओके, फायनल एकोणीसशे रुपये झालेला आहे. एकोणीसशे रुपयाच्या वर बाजारभाव गेलेला नाही आहे. दोन्ही वक्कल एकोणीस एकोणीस रुपये गेलेले आहेत. बघा मालक मोबाईलमध्ये बघा एक मिनटं. एकोणीस रुपये दोन्ही वक्कल गेलेले आहेत. तर दोन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवणार आहे. एकोणीस रुपये एकोणीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे.
चौदाशे रुपये.
शेतकरी चार असा कमेंट आलेला आहे. जुना कांदा आहे का नवीन कांदा? तर तो जुना कांदा आहे, नवीन कांदा नाही आहे. नवीन कांदा तेवढा साईज अजून आलेला नाही आहे. नवीन कांदा लहान साईज येत आहे, अजून तेवढी मोठी साईज कोणी आणलेलं नाही आहे. आणि नवीन कांद्याला आपण बाजारभाव मगाशी बघितलेला आठशे रुपये ते हजार रुपयेपर्यंत दिसलेला आहे. पुढं चौदाशे रुपये चालू आहे. थोडं दोन चार कांदे डाग पडलेले आहेत. हे बघा, निवड करून दाखवलेलं आहे, डाग काजळे पडलेले कांदे. सुभाष नमस्कार. परशुराम यांचा कमेंट आहे, कोणाचा लिलाव आहे? परशुराम सॉरी मला नाव माहीत नाही आहे. कोणाला माहीत असेल तर नाव एकदा कमेंट करा, मी पण नाव घेतो मग त्यांचा. निर्यात चालू झाली आहे का नाही आणि किती गाड्या निर्यात होते, थोडी माहिती द्या. शशिकांत यांचा कमेंट आहे, निर्यात चालू झालेला आहे का नाही आणि निर्यात किती गाडी होत आहे? तर निर्यात काल तर मी काय बघितलेलं नाही आहे, काल मी बघितलं नाही. आणि परवा दोन दिवसाखाली निर्यात हे आठ ते दहा गाड्या होत होत्या आणि निर्यातची नवीन परमिट नवीन I P अजून भेटलेले नाही आहे. बांगलादेशला निर्यात अजून सुरू झालेलं नाही आहे, म्हणजे नवीन परमिटनुसार बांगलादेशला निर्यात नाही आहे.
तर सत्तावीस ते दोन तारीखपर्यंत निर्यात बंद राहील असं मला वाटतं, कारण दुर्गापूजा आहे, बंदच आहे, ते डिक्लेअर केलेलं आहे. आता आपण एकोणीस रुपयाचा बाजारभाव बघूया. दोन्ही वक्कल एकोणीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. कांद्याची क्वालिटी आहे, कांद्याचा साईज आहे, कलर पण आहे. हा बघू शकता तुम्ही कांदा एकोणीस रुपयेपर्यंत. एक नंबर गेला ना, कसा गेलाय?
हा सांगा.
एकोणीस रुपये ना.
हा एकोणीस रुपये गेला म्हणून.
काय नाव आहे व्यापाऱ्यांचं?
हा एकोणीस रुपये भाव गेला.
नाव नाव काय त्यांचं?
हा हे V D B V D B
V D B. Okay, V D B यांचा लिलावामध्ये एकोणीस रुपये आपल्याला दोन्ही वक्कल बघायला भेटलेले आहेत.
Vaishnavi trading company यांच्याकडे दोन एकोणीसशे रुपये भाव गेलेला आहे. असं असलं तर एकोणीसशे दोन हजार पर्यंत भाव आहे म्हणून सांगा.
वैष्णवी बरोबर आहे, कलर आहे, सांगितलं कलर पाहिजे, साईज पाहिजे, निवड व्यवस्थित पाहिजे, सांगितलंय.
Madam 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 madam
हा बी एकोणीस. आणि हा मीडियम कांदा बघा इकडं, मीडियम कांदा गेलेला आहे. काय गेलाय तो?
ए माधोबा, हे मॅडम माल आहे, सोळा रुपयाला गेलेला आहे सध्या बाजारात. हा
ಸಾವಿರದ ಆರುನೂರು, ಸಾವಿರದ ಆರುನೂರು.
हा चार हा ಸಾವಿರದ ಆರ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಹೋಗ್ಯದ.
ಹಾಂ, ಮೀಡಿಯಮ್ ಕ್ವಾಲಿಟಿ.
ಹಾ
ಎರಡನೇ ನಂಬರ ಮೂರನೇ ನಂಬರ್ ಇದು?
ಇದು ಎರಡನೇ ನಂಬರ್ ಮಾಲ್, ಏಕ್ ನಂಬರ್ ಕ್ವಾಲಿಟಿ ಮೀಡಿಯಂ ಮಾಲ್ ಅಂತಾರೆ ಇದಕ್ಕ.
ಎರಡನೇ ನಂಬರ್ ಸಾವಿರದ ಆರುನೂರು, ಆರುನೂರು.
ಸಾವಿರ ಆರ್ನೂರ ಹಾ ಒಂದ್ ಸಾವಿರ ಆರ್ನೂರು ರೂಪಾಯಿ ಹೋಗ್ಯದ.
ಓಕೆ, ಯಾರ ಕಡೆ ಹೋಗೋದ್ರಿ ಇದು?
ಹಾ ಈ V D B Vaishnavi trading company
V D B. ಎರಡು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀರಾ? ಎರಡು ಅಂದರೆ ಯಾವುದು, ವೈಷ್ಣವಿನ V D B?
V D B ಅದೇ trade mark V D B, trade mark V D B Vaishnavi traders, Vaishnavi traders.
Trade mark V D B ಎರಡು ಒಂದೇನಾ? ಸರಿ ಸರಿ, ಓಕೆ.
ಹಾ ಓಕೆ.
दीडशे लाईक झालेले आहेत शेतकरी मित्रांनो, एकशे चाळीस लाईक झालेले आहेत, सॉरी, दीडशे लाईक करून घ्या. पांढरा बाजारभावचा लिलाव संपलेला आहे बहुतेक, तिथे चालू आहे, तिथंपर्यंत जाऊ का सांगा एकदा कमेंट करा. आणि आता आपण व्हिडिओला थांबूया, भरपूर वेळ झालेला आहे. आज क्वचित बाजारभाव आपल्याला लक्षात घ्या, लास्टच्या दोन मिनिटामध्ये मी तुम्हाला जे जे आपल्या बघण्यामध्ये आलेलं आहे ते ते घेतलं. विनायक मोपकर आहात का नाही माहीत नाही, तर आजचा क्वचित बाजारभाव हे आपल्याला क्वचित सांगतो, लक्षात घ्या. क्वचित एक ते दोन लॉट हे आपल्याला सतरा रुपयेपासून एकोणीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेले आहेत. क्वचित लॉट एक दोन लॉट सतरा रुपयेपासून अठरा रुपये आणि एकोणीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव भेट बघण्यात आलेला आहे. आणि बाकी एक नंबर बाजारभाव आज ढासळलेला दिसून येत आहे. एक नंबर मार्केट हे पंधरा रुपयेपासून सतरा रुपयाच्या आत, म्हणजे सतरा सोळा पंधरा असा एक नंबर बाजारभाव दिसून आलेला आहे. आणि जो दोन नंबर मार्केट आहे तो बारा रुपयेपासून चौदा रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. बाकी व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जय जवान जय किसान बॉस, बाय. परत उद्या भेटू लाईव्हमध्ये.
आप्पासाहेब, शंभर टक्के दरात घसरण दिसून येत आहे.